राम राम मंडळी, आपल्या चॅनल तुमचा खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार सगळ्यांना. आज काय उठायला उशीर झाला होता, त्याच्यामुळं सकाळपासून काय शूटिंग केली नाही. आता वाजलेत 9:45 आणि गुरुपाणी धावते मी. गुरुपाणी धावून जायचं आपल्याला रानात. निघालो का?
जावं म्हणते, हात दुखायला लागला हळूहळू.
थांबा की, म्हशी पाणी धावायचे आले ते.
डाव्या डाव्या हाताने खुरपावं लागलं, हे दुखायला लागलं माझ्या इथं मनगटाला. लावलं बाई, उन्हाचं आग उचलले.
म्हशी पाणी धावून जाऊ मग सगळे संगच. 9:45 वाजले ते.
घेऊ लागावं लागेल.
हा.
घेऊ लागावं लागेल.
जाऊ बाय मग.
जाऊ का?
जा पुढं मग.
घेऊ लागावं लागेल म्हणलं की जावं बाय.
<laughs> आम्हाला ओळखत नाही, तुमचं कधी घेऊ लागावं.
त्यापेक्षा हात दुखायला लागलं, घेऊ लागायचं असतं.
बरं बरं, थांबा मग जाऊ.
लय नाही, एक एक दोघी आळा घेतलं का नाही बाद झालं.
बरं थांबा, जाऊ मग. म्हशी पाणी जाऊ द्या मला, जाऊ.
हरायचं तेवढं काय होतंय काल तर निभारला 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 नसताना ठोसलं तिला लगेच हात दुखलं.
हराळी शेवट घेऊ परत कालची ती. लय नाही बरं हराळी, वैताग आला खुरपणाचा. लय म्हणजे लय हराळी खालच्या तुकड्यात.
अगं हराळ नाही, धनुर आहे, धवड्यापासून राहिलेलं वाळून जायचं आणि ते घेतलं मी कना कना काल खुरप्याचं वजन पडल्यावर लगेच निघतं गव्हाचं.
हराळी हाय आणि खडपानच आहे सगळं. हा,
खुरपं आहे हलकं आणि ह्यो जाळ उठला कवा नाही पण एवढं इतकं.
पाणी लावून बांधते सावलीला. आणि आता चालू आहे आम्ही रानात. चालू आहे आता मळावर. आज होते खुरपायचा.
होय.
खुरपाना चालू आहे, किती दिवस झालं?
आठवडा झाला.
आठवडा होऊन गेला. शर्ट कशी ओरडते ते माणसं दिसलं की.
मालकीण खुरपाय बसली असेल की बघा.
खुरपत असते ना.
काल बसली होती आपण जाता.
चला.
सहाला यायचं लवकर, माघारी संध्याकाळी लवकर यायचं. दुपारची काय कावा का असताना सुट्टी, उशीर होत आहे संध्याकाळी पुन्हा.
या म्हणा मावशीला मागणं. चला आपण जाऊ पुढे, तो येते वे. आलोय आता डाळिंबीत. कशी सावलीला ठेवली आणि लागल्या खुरपायला. आले त्या चार चार पाच पाच आखणं राहिली ती पुढं. आत्या चला पाणी पिऊन येऊ आधी.
चला.
चला त्यांना बोला मावशीला पाणी पिला. राहू दे, पाणी पिऊन घ्या.
वडायला लागलं की दुखतंय का?
हां.
वडायला लागलं की हात दुखतोय माघारी.
हात होय, खडपानाच राहणार आहे हो.
तुपच आणली बघ आज लावाय सगळं.
झाली लागली की पात? हा दुखतोय तरी.
कोणाचं?
तुमची लागली की पात? किती राहिले? दोन चाकण राहिली ती मध्ये.
पण हे मध्ये तीन आहे ती वर्षा.
कुठं आहे ती मध्ये तीन?
एक, दोन, तीन, चार, पाच होती, आता एवढं घ्यायला लागली.
राहू द्या, पाणी पण घ्या.
हात दुखत तिनं मास्क.
नव्हती काढली नाही बुडातली.
वडा ये ना ह्या हाताने ग.
बरं.
आता पाणी पिऊन जाताना तू कडपत्र काढते ते बरं होईल. ह्या हाताने सोपं असेल ती डाव्या हाताने काढते, अवघडातलं ह्या हाताने वडा ये ना.
चला पाणी प्यायला, पाणी प्यायला या मग. खडपानाच रान असं मोडलेला हात आहे ना.
इकडे इकडे गेलतो पाक.
तेच की.
ते आलंय बाबा मला लय नेटाचं करू नका, थोडं थोडं काम करा.
डॉक्टर होय.
पण मरणाचं नेटाच किती बघ बरं आहे का नाही.
सुजल्यावर होते.
शिरा दाटले ते की.
हा, मोडलेला आहे व.
मोडलेला हात आहे ना, त्यात नेटाचं काम आहे.
मोडला होता. कट्ट्यावरनं उडी हल्ली होती.
एक दीड का होता महागा.
हाय का नाही आत्यावर? कट्ट्यावरनं उडी हल्ली होती का नाही?
मज्जाने.
मुद्दाम मुद्दाम.
मोडलेला हात.
हा, हल्लं होतं,
मुदाम मुदाम कट्ट्यावरनं उडी हल्ली होती.
हा, अशी बघत बघतच फेकून दिली, म्हणजे बघत सुनाला ताप करून ठेवू आपलं.
जेवण झालं आणि हात धुवायला खाली चालले ते.
माझा बी मोडलेला हात आहे. माझा तर हिथं मोडला होता.
अहो, तुमचा चुकून मोडला असेल, त्यांनी कट्ट्यावरनं उडी हाणून मोडून घेतलाय. जेवण ताट घेऊन चालले ते खाली कट्ट्यावरनं, पायरीवरनं जायचं सोडून.
मजा वाटली म्हणून मोडला.
झालं काय अजून, म्हणजे काय करता?
हा.
मजा वाटली म्हणून मोडला.
मोडलेला हात होता.
होय मावशी?
हा?
मजा वाटली म्हणून मोडला म्हणलं, मजा वाटली म्हणून.
हा, मजा वाटली म्हणून ठुकडी उडी.
वाटलं कोणाला मोडू.
हा. मजा वाटली म्हणून ठोकली उडी.
ते मोडलेला हात आहे.
बघा बरं म्हणलं उडी टाकल्यावर काय होतंय.
शिरा दाटले ते की असे असे झाले ते.
अगं हे का इथं औषध लागतं का? टुप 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 खरंच आणली या दुखत नसतं तर आणली असती का ही? दुखायला लागले हा.
हो, शिरा कमावलं ते शिरा. ह्याच्यावर आहे त्या का?
नाही.
काय नाही का?
दुखायला लागलाय, लय दुखायला लागलाय. चोकाला आणली टूप, इथंच आणली. पाणी प्या बसलं की लावायची, पाणी प्या बसलं की लावायची. घे ग टूप इकडे ती.
प्या पाणी.
आधी पेती म्हणजे मग पुन्हा टूप लावती.
आळसंद कोणाकडे आलं?
आव.
आळसंद.
कवर आपल्याकडं का का दुखात नसतं तर टूप आणली असते का?
हा, नाहीच की.
सुनबाई, पाणी घ्या.
द्या.
आणि ह्याचं काका
तांब्या भरून तर द्यायचा हो. काय करायचं?
घेतले का मोबाईल?
पाणी दिलेलं उसनं पेडायची कले काका तिकले काका.
बरं बरं, घेऊन
रुसाय लोक मग दाखलेला आधी चोरलेलं मागणं.
होय. मोबाईल म्हणलं घरीच घेतले का? ते लागते तर की कुठं बाहेर गेले तर.
एक एक पात लागली सगळ्यांची, आता दुसरी धरली. काय म्हणताय गवताच काय? बरोबर, टाका माझ्या पुढं, गोळा करते मी. राजगिराचा मोड आहे ना ही? राहून देऊ का?
होय अगं. नानाने राखलं तर राखलं, द्यायला तेवढं चांगलं आहे अगं.
बरोबर, राहून देते बियाला. एकच आला की चांगला आलाय मोड.
हो, प्युअर राजगिरा बघ, उपासाला चालतो एखादा.
लाडू ह्याच्या वाळ्या बेच करत असते ना का राजगिऱ्याचं?
राखला नाना नाही तर राखला, नाही राखला तर मग राहिला. त्याला सांगू आपण एका सायाने राहू दे बाबा म्हणून.
बरोबर. ठेवते नाही उपटत. बरोबर.
ठेवला नाही ठेवला तर राहिलं मग.
नाही ठेवते मी खुरपताना.
कमीत कमी काढून टाकून देऊ नको म्हणायचं, आम्ही भाजीला तर नेऊ मोठा झाल्यावर.
बरोबर.
तेवढीच एकादशीच भाजी दिली.
दुसऱ्या पातेला लागलोय आणि तासभर झाला दुसऱ्या पातेला लागलोय. ऊन एवढं आहे की एका तासाला ताण लागायला लागली, त्यामुळे आली आता पाणी न्यायला. बाया वरच्या कडेला येते आणि कळशी होती खालच्या कडेला. कळशी घेऊन चालली मी आता वरी. पाणी प्यायचे सगळ्यांना, ताण लागली. काय म्हणताय?
पंढरपुरातल्या बाईने छोटं बसवलं, तोंड अजिबात खाल्लं नाही. मग दुसरे कुंड होय.
चुड फाटल्या ना? नाही अहो, टिकते तिथं बसवलेलं.
ओके, दुसरे कुंडशी झाली हे तडकला हे तोंड हे बसवलेलं हे.
तोंड तोंडावरून चांगलं आहे की अहो.
हो, जाम बसवलेला काय सुद्धा सांगायला.
दुसऱ्या बाजूनं तडकलाय.
दुसऱ्या बाजूने उन्हाने बी झाला.
पाटले आहे ते चांगले अजून.
काय ते आज.
हे आतलं चुडा पण आहे की.
हे बी आहे, पण हे आता मोर आल्यावर बघितलं, म्हणलं काय बांगड्यात वळवळ करायला लागली.
निसटलं तोंडातनं.
दुसरी कुंड, तोंडाच्या दुसरी कुंड.
तोंडात नाही निसटलं.
कोणी तोंड बसवलेलं. जामच्या जाम राहील.
2 वाजले दुपारच्या. जेवायची सुट्टी केली आता. गवत गोळा करून घ्यायचे आणि शेळ्यांना न्यायचे गवत घरी. सावलीला ठेवलं तर ढिगारच्या ढिगार गोळा करून. हे आता गोळा करायचे तर आणि घरी न्यायचे. तर आत्या बाई घरी जायचं, हे तर नाही बसायचं.
अगं लय हात दुखायला लागला.
बरं गोळा दोळा खाली असेल.
माझी टपकुच्या झाडाखाली आहे औषध लावलेली. काय नाही राहिलं थोडं.
बसा बसा, गवत गोळा करस तर बसा.
दुपारनं आल्यावर लावायला. काल पाताची
आलोय आता जेवायला दुपारचं घरी. आता काय बनवले?
हरभऱ्याची भाजी
हरभऱ्याची भाजी.
आणि एक भाकर खायची.
अरे लय मोठी दिली भाकरावं.
मग काय तर.
उघडून लाव.
दमडून द्यायचं ते बघा की.
हा हा.
बारकी आहे काय ती?
हरभऱ्याची भाजी आणि भाकरी. भाजी खुडली होती ती वाळवून ठेवली होती, त्याची भाजी बनवली.
अर्धी भाकर आणि भाजी गरम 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 एक
लय जोरात.
चांगली झाली का? तिखट केली काय की? मामाला आवडली म्हणल्यावर काय तिखट असेलच.
बरं हरभऱ्याची भाजी तुझ्या पाय केली.
लय तिखट झाली नाही.
जेवण झाले ती. दुपारची वैरण टाकली वरणला. काय?
कुठे चालले?
माळावर.
आणि खाली का कोडपणा नाही जायचं?
माळावरचं खुरपायचंय. तू काय करतोय?
इथं चाय बनवतोय.
चाय बनवतोय?
हा.
बर.
तिकडं.
येऊ नको माळावर तू आओ.
हा?
नको येऊ, ऊन लागते.
नाही येणार.
हा?
येणार.
नको येऊ. इकडे बघ वरी.
हा?
इकडे बघ की माझ्याकड.
होय.
कधी आला शाळेत ना तू?
तुम्ही नव्हता येत खाली तेव्हा आहे ना आलो.
बर.
आणि थोडं उशीर लागला ग.
का रं?
अगं आहे ना म्हणायच्या काकाला आहे ना गावात मकवान काढून घरी नेत होता टाईम मध्ये.
बरोबर.
तर थोड्या वेळानं ट्रॅक्टर मध्ये खेळलो.
खोडा करू नको अहो, त्रास देऊ नको आजीला.
हा.
जाऊ का मग?
आणि दादूने माझ्यावर हे आहे ना पोळी म्हणून चिडवलं होतं, म्हणून मी त्याच्या पाया माझ्या चप्पलनी एक पाय ठुला.
बर.
हे टाकलं.
3 वाजले त्या आणि निघालोय आता माळावर खुरपायला. ऊन लागते का नाही आत्या?
अजिबात नाही.
ऊन लागत नाही का?
हे उगा ही उगा आपलं शोसाठी घेतलंय, फॅशन म्हणून घेतलंय.
फॅशन.
अजिबात नाही ऊन. ऊन आपल्याला भेलं पाहिजे, आपण उन्हाला कधीच भ्यायचं नाही.
तेवढं आहे.
आपला धर्म काय शेतकऱ्याचा, रानात काम करणं.
शेतकरी.
आपल्या कुठं नवऱ्याला नोकरी असली, सासऱ्याला पेन्शन असली तर एक बसून खाल्ल्याला एक साहजिक आहे. आपल्याला काय आहे, काम केल्याशी
खरंय. नवरा शेतकरी आहे म्हणलं आपल्याला काम करावंच लागेल की.
करावं लागतंय. हा,
जेवायला यायचं नाही म्हणला, घरी बी गेला पटकन भाजी भाकरी बनवली गरम गरम. का हात दुखत नव्हता?
<laughs> आता काय करायचंय, दुखला तरी सगळं करावं लागतंय. मी तर म्हणलं तिथंच बसती, पण तुम्ही नेलं नादी लावून.
नादी लावून नेलं, म्हणलं करायचा आणि गरम गरम भाजी.
हा, मग कराय बी लावली भाजी गरम, भाकरी गरम, खाल्ल्या, झालं तर आराम. झाड लय छान आलंय रे.
कशाच हो?
उंबर उंबर
हां,
डेरेदार झालंय. खालीच फुटलं असतं नाना त्याला कडं आणि चांगलं केलं.
चटणी केलती त्याची.
चटणी करून चांगलं केलं. पहिल्या बायांना लय सासरवास असायचं, काम असायचं, म्हणून शेतात उंबर बघून लेक देताना मला उंबरीचं झाड आहे का रानात, लेक जाईल रानात, थोडं काम करेल, उंबरीच्या झाडाखाली आराम बसेल उन्हाचं, असं वाटायचं माणसाला.
कशामुळे तुझं असं होतं काय?
तडकं ना.
हां,
आज काय गावात न्यायचं काय त्याला पाया शिराच खाऊन सकाळचं आलं असतं, बरं झालं असतं. गरम गरम खाल्लं सुद्धाच राहिली नाही.
बघा, म्हणजे गरम गरम खायच्या नादामध्ये तडप तडपच आणली नाही ती.
जनावराला गवत न्यायला तडपच आणली नाही ती.
गावात न्यायचं कॅन्सल मग आता.
कॅन्सल कसं न्यावं लागल आणि ढिगारा केलेला आहे.
पोरांना मामाला सांगू फोन करून परत.
हा.
पोरं आणतेले 5 वाजता शाळेत आल्यावर.
मग काय तर. हा, आता राहिल्यावर काय करायचं विसरल्यावर.
हम्म.
10 एकर 15 एकर बागायतदार बघून पहिली लोक द्यायची पुरी. आता म्हणते त्या रान नसलं तरी चालल, पण माझ्या पुरीला आईस मध्ये पाहिजे.
पोरीला. ते आपली घेऊ की अर्धी राहिलेली.
हा, पाणी तिकडं लांब ठेवू.
हां.
पाणी तिकडे ठेवा तुमच्याकडे.
तेवढं झालं परत पाणी. हं?
तुमच्याकडे ठेवा पाणी.
हम्म.
एवढं ठेवते पाणी. ती अर्धी पात घेऊन राहिलेली तेवढी आधी.
सावलीला ह्या इथे ठेवू. हा, तेवढं घेऊ, पुढंच आहे पात.
हम्म.
आणि तसंच पुन्हा तिकडं वरी जाऊ.
चालते.
मग काय, तिकडून ती खाली आणू तेवढं. पटापटा उरकून एवढं घेऊन फार देखणी तेवढं पण वेळ.
ही अर्धे पात राहिली कालची. आज सकाळ सकाळ ताज्या पातेल्यात बसलो होतो. कालच्या शिळ्या पात्यावर बसली उरकत नाही म्हणून आत्या म्हणल्या ताज्या पातेल्या बसू. झालं इकडं खुरपायचं सगळं. आता इकडंच राहिली कालच्या अर्धे अर्ध्या पाती दोन.
नाही तर उद्या मी घरी बसून तुम्हाला दोघीला तेवढं खुरपाय लावून जाऊ. पटकन उरका, आजच्या आज होईल आपल्याला.
काय म्हणताय?
आजच्या आज घेऊ म्हणलं तेवढं गेले कोणाकडे दोन सऱ्या, काय होत नाही त्याला.
बर.
उद्याला ह्या दुकानाला मग घरी बसून तुम्हाला पाठवून मग. आज चौघीने घ्यायचा, उद्या दोघीने घ्यायची ठरवा.
हात दुखतंय हात दुखतंय म्हणताय, सकाळपासून पात्र काय मागं नाही, कळणारच मला काय.
काय करते बाई मागं राहून?
हा.
मागं राहून काय करते पुन्हा तुम्हाला घ्यायला लावलं म्हणजे म्हणताना आत्याने घ्यायला लावलं.
बर बर, उरकू आता पटापटा. लवकर सुट्टी कर संध्याकाळी.
रामकृष्ण हरी.
लय राडा उठते घरी गेल्यावर पण.
हा.
थोडं राहिले खुरपायचं आणि सुट्टीचा पण टायमिंग होत आले, त्यामुळं गडबड चालली खुरपायची, गवत गोळा करायची. टाकून देता काय ती?
हम्म.
झाली बाग खुरपण आपली.
बारला कर नका तांब्या धुवून
आता गवत बांधून जायचंय घरी.
आणि ते पडका नाही.
बापून राहत आले ते माळावर. करू का तिकडे बांधू का मी गवत? उचलून द्यायला या मगाच्या फातीचं बांधते.
बापू आणते थोडं तर.
पूर्ण बाग खुरपून स्वच्छ झाली आता. गवत गोळा केलं इथं खाली. गवत गोळा केलेलं घेऊन जायचं आता घरी. गवत घेऊन निघालोय आता घरी.
अय्यो, दोन दोन फुटे.
घरी आले मी आता. आणि घरी आल्यावर मी यायच्या आधीच रानातनं आदून नोटबुकमधला अभ्यास केलता सगळा. आणि आता त्याच्या मोबाईलवर जेव्हा अभ्यास पडतो ग्रुपवर ते सांगितलं आहे त्याला आणि त्याचा अभ्यास करत बसलाय. आदू, कशाचा करतोय अभ्यास र?
इंग्लिश.
इंग्लिश. कुठलं बुक आहे ही?
कॉम्प्युटर.
कॉम्प्युटरच्या बुकमधला अभ्यास करतोय. कर अभ्यास मग हा. मी स्वयंपाक करते आता.
अभ्यास झाल्यानंतर टीव्ही बघू.
अभ्यास झाल्यानंतर TV बघ की अभ्यास झाल्यावर बघ.
टीव्ही बघू.
अभ्यास करून घ्या आधी सगळा आणि नंतर TV बघ. संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे आता. आळूची गरगट्टा भाजी केली आणि ज्वारीच्या भाकरी केल्यात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
वीडियो आवडतो लाइक शेयर कर दीजिए. टाटा बाय, सी you, फिर मिलेंगे. Tata bye, see you.
Tata, bye bye.
Bye bye.